नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं स्पॉटलाईट मराठी इन्फो या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजची जी काही बातमी आहे ती बातमी आहे आपल्या लाडक्या बहिणींसाठी. आणि आपल्याला माहीत आहे की राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेली आहे आणि या योजनेपासून मिळणारा लाभ जो आहे तो पहिला दोन हप्ते जे आहेत महिलांच्या खात्यामध्ये जमासुद्धा झालेले आहेत. आणि हे जमा झाल्यानंतर मात्र खूप मोठ्या प्रमाणात महिलांनी अर्ज केले. पहिलं काही महिलांना या योजनेवरती सुद्धा विश्वास नव्हता आणि पैसे जमा झाल्यानंतर तळागाळातील महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. आणि मित्रांनो, आता सगळ्या महिलांना जी आहे ती लक्षपूर्वक वाट पाहत आहे ती या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची. तर बघू शकता मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या तिसरा हप्त्याची तारीख जी आहे ती फिक्स झालेली आहे आणि येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी म्हणजेच की आज आहे पंचवीस, अवघ्या काही चार दिवसानंतर जे आहे ते माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जो आहे तो महिलांच्या बँक अकाउंटवरती पडणार आहे. आता हे पैसे कुठल्या बँक अकाउंटवरती जाणार आहेत तर महिलांच्या ज्या आधार कार्ड लिंक बँक आहे त्या बँकेवरती दीड हजार रुपये जे आहे ते तिसरा हप्ता पडणार आहे. यामध्ये आता बऱ्याच महिलांचा असा आहे की रजिस्ट्रेशन झालेलं आहे पण त्यांना एकही हप्ता भेटलेला नाही. अशा महिलांना सा येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांना ऑलरेडी तीन हजार रुपये आलेले आहेत अशा महिलांना फक्त दीड हजार रुपये म्हणजेच की तिसऱ्या महिन्याचेच पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी नवीन फ्रेश अर्ज केलेले आहेत, अर्ज अप्रुव्हल झाला आहेत, अशा महिलांना येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी जे आहे ते साडेचार हजार रुपयाचे त्यांचे तीन महिन्याचे पैसे जे आहेत त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, आता या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रियासुद्धा बदलली आहे. पहिलं तुम्ही नारी शक्ती ॲप तसेच या वेबसाईटवरतून सुद्धा अर्ज करू शकत होता. तर आता अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचे ऑनलाईन अर्ज जे आहेत ते स्वीकारले जात नाहीत. यासाठी तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, समूह संसाधन व्यक्ती, आशा सेविका, वार्ड अधिकारी, सिटी मिशन मॅनेजर, मनपा बालवाडी सेविका, मदत कक्ष प्रमुख तसेच आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. तर मित्रांनो, आता जे तुम्ही सेल्फ पद्धतीने अर्ज करत होतात तिथून पुढे आता अर्ज करता येणार नाही. यापैकी वरील जे तुमच्या जवळ आहे तिथं जाऊन तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. यासाठी कुठल्याही प्रकारचे पैसे जे आहेत महिलांकडून घेतले जाणार नाहीत.
त्यानंतर अर्जदाराचे नाव, जन्मदिनांक, पत्ता याची माहिती आधार कार्डवर जशी आहे तशीच आणि बँकेचा तपशील आणि मोबाईल नंबर एकदम ॲक्युरेट आणि स्पष्ट असे अचूक प्रमाणात या योजनेच्या फॉर्मवरती महिलांनी भरावा, जेणेकरून या महिलांना हप्ते भेटण्यात कुठलीही अडचण येऊ नये. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारच्या या योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तो येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी महिलांच्या बँक अकाउंटवरती जमा होणार आहे. आणि अजूनही कुठल्या महिला पात्र असतील पण अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. आणि अर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे आता जास्त कागदपत्र लागत नाहीत. यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, त्यानंतर तुमचं मतदान कार्ड असेल आणि तुमचं बँक पासबुक असेल तरीसुद्धा अर्ज करू शकता. अर्जाच्या अटीसुद्धा खूप शिथिल करण्यात आलेल्या आहेत. आधार कार्ड, रेशन कार्ड, तसेच तुमचा शाळेचा दाखला असेल तर किंवा तुमचं पंधरा वर्ष प्रमाण पूर्वीचं रेशन कार्ड असेल तर, त्यानंतर तुमचं जर मतदान कार्ड असेल पंधरा वर्षापूर्वीचं जुनं ते सुद्धा चालतं. आणि एकदम कमी कागदपत्रामध्ये तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तुमचा फोटो आणि बँक पासबुक. तसेच मित्रांनो तुमचं आधार सीडिंग असणं आवश्यक आहे. आधार कार्डला बँक लिंक असणं आवश्यक आहे. याच खात्यामध्ये तुमचे पैसे जातात. तर मित्रांनो आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल. आणि आता महिलांसाठी जे आहे ते येत्या चार दिवसामध्येच एकोणतीस सप्टेंबर एकोणतीस सप्टेंबर रोजी या योजनेचा तिसरा हप्ता दीड हजार रुपये महिलांच्या अकाउंटवरती पडणार आहे. ज्या महिलांना अजून कुठल्याही प्रकारचा हप्ता भेटलेला नाही अशा महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना ऑलरेडी हप्ते भेटले आहेत अशा महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी जी आहे ते आपल्या स्पॉटलाइट मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा, तिथंसुद्धा वेळोवेळी अपडेट येत असतं. तर मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.